मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही गावी गेलो होतो. गावच्या वातावरणात राहण्याची एक वेगळीच मजा असते. आम्ही कामानिमित्त शहरात राहायचो, पण सुट्टीला व काही सण समारंभ असले की मग गावी आवर्जून जायचो. गावी आल्यापासूनच सासूबाई माझ्याकडे एकटक पाहत होत्या हे माझ्या लक्षात आलं आलं होतं. बऱ्याच वेळानंतर न राहवून मी त्यांना विचारलं, काय झालं आई? तर आई म्हणाल्या की काही नाही असं म्हणून त्या पुन्हा तशाच पाहत होत्या. शेवटी त्यांनी मला विचारलं, काय गं प्रतिमा, गळ्यातील चैन कधी केली आहेस? त्यावर प्रतिमा म्हणते, हो आई, आत्ता सध्याच केली आहे. ते आम्ही सर्व महिला मिळून भिशीत पैसा जम पैसे जमा करतो ना, तर गेल्याच महिन्यात मला भिशी लागली होती, म्हणून मी छोटी सोन्याची चैन केली आहे. हे उत्तर सासूबाईंना काही फारसं पटलेलं नव्हतं. त्या काहीच न बोलता तशाच खोलीत निघून जातात व प्रतिमाही आपल्या कामात व्यस्त राहते. सासूबाईंना राग आला आहे हे प्रतिमाच्या लक्षातच येत नाही. संध्याकाळी होते. प्रतिमा सर्वांसाठी चहा ठेवते. सर्वजण एकत्र चहा घेतात, पण सासूबाई काही चहा घेत नाहीत. चहामुळे पित्त होते असे सांगतात, म्हणून कोणीही काही फारसा आग्रह करत नाहीत. थोड्या वेळाने प्रतिमा संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करते. रात्री जेवणासाठी सर्वांना बोलावलं जातं, पण आताही आई जेवणास नकार देते. तुम्ही सर्वजण जेवण करून घ्या, मला आता भूक नाही. आता हे प्रतिमाच्या लक्षात येतं की दुपारपासूनच यांचे काहीतरी बिनसलेलं आहे आणि त्या आपल्याशी नीट फारसं बोलतसुद्धा नाहीत. पण आपल्या गळ्यातील चैनमुळे त्यांच्या वागण्यात बदल झालेला आहे हे मात्र प्रतिमाला कळत नाही. ती महेशला सांगते की आई जेवायला येत नाहीत, तर तुम्ही बोलावून बघा. त्यावर महेश आईकडे जातो. आईला जेवणासाठी बोलावतो, पण आई रागातच बोलते, माझा तुझ्यावर खूप विश्वास होता. मला वाटलं नव्हतं की तू असा स्वार्थी वागशील, बायकोच्या एवढं आहारी जाशील. त्यावर महेश म्हणतो की आई, काय झाले? माझं काही चुकलंय का? प्रतिमा तुला काही बोलली आहे का? तर आई म्हणते, हो, कोणी बोलायला कशाला हवं, तुमच्या वागण्यातूनच समजतंच की बायको फक्त बायकोला फक्त गळ्यात चैन करून दिली आहे आणि आईसाठी मात्र येताना काहीच घेऊन आला नाहीस. आईचे हे असे बोलणे महेश ऐकून बोलतो की आई, तसं काही नाही, मी काही केलेलं नाही. त्यांच्या भिशीतून मिळालेल्या पैशातून ते सर्व तिने केलेलं आहे. तेव्हा आई म्हणते, ते काही मला माहिती नाही, मलासुद्धा एक दागिना घेऊन दे. आईची ही मागणी ऐकून महेशला थोडं दडपण येतं. त्याची शहरात नोकरी असते, एका चांगल्या मोठ्या पगाराची नसते, पण त्यामध्ये गावी घेतलेल्या घरासाठी लोनचे हप्तेही त्याला भरावे लागत असायचे. शहरातील खर्च, गावाकडील खर्च सर्व काही एकाच पगारावर अवलंबून होते. हे सर्व आईला माहिती होते, पण तरीसुद्धा ती हट्ट करू लागली. प्रतिमा खूप समजूतदार होती. महेशची नोकरी, घरची परिस्थिती याची जाणीव तिला होती.
म्हणूनच तर शहरातील राहूनसुद्धा ती काटकसरीनेच राहायची. लग्न झाल्यापासून तिने कधीच कोणत्याही गोष्टीसाठी हट्ट केलेला नव्हता. पण आई काही ऐकायला तयार नव्हती. दुसऱ्या दिवशी आपण गावातल्या सराफाकडे जाऊ असे सांगितल्यावर आई जेवायला येते. कोणी काहीच बोलत नाही. सर्वांचे जेवण होते. सर्व झोपण्यास जातात. दोन दिवसानंतर महेशला व सुनेला घेऊन आई सराफाकडे जाते. तेथे त्यांना एक हार पसंत पडतो, पण त्याची किंमत थोडी जास्त असते व महेशकडे तेव्हा तेवढे पैसे नसतात. म्हणून तो आईला बोलतो की आई, ह्यावेळेस दुसरं काहीतरी छोटा दागिना घे ना आणि आपण पुढच्या वेळेस तुला हे घेऊ. पण आईला हे सुनेला दाखवून द्यायचे असते की तिचा मुलगा तिच्यावर किती प्रेम करतो आणि तो काहीही तिच्यासाठी करू शकतो, पण आईला नाराज करणार नाही. त्यामुळे आई हट्टानेच तोच हार घेण्यासाठी आग्रह करते. पण महेशकडे तेव्हा खरंच तेवढे पैसे नसल्याने महेश त्यासाठी नकार देतो. त्यावर आई रागावते आणि घरी रागारागातच जाते. रागारागात स्वतःशीच बोलत राहते की येऊ द्या, आता पाहतेच सर्व काही बायकोच्या मनाप्रमाणे वागतो काय, आता येऊच दे पाहतेच असे बोलत असतानाच महेश व प्रतिमा घरी येतात. त्यांना पाहून आई काही बोलणार तेवढ्यात महेश आईजवळ हारचा बॉक्स घेऊन तिला देतो. तो पाहून मात्र आईचा सर्व राग शांत होतो. तिला खूप आनंद होतो. ती तो हार सर्वांना दाखवू लागते. सर्वांना सांगू लागते की माझ्या महेशने माझ्यासाठी हार केला आहे. दोन चार दिवसानंतर नातेवाईक घरी येतात तेव्हा त्यांनाही आई सांगू लागतात की बघा, आमच्या महेशने हार करून आणला आहे माझ्यासाठी आणि बायकोला मात्र छोटी चैन करून दिली आहे असे म्हणून स्वतःचा हार त्या दाखवू लागतात. तर नातेवाईक पण बोलतात, हो खरंच खूप छान आहे हा हार, आणि प्रतिमा तुझी चैन बघू. तर प्रतिमा सांगते, नाही मी ती काढून ठेवली आहे असे म्हणून दुसऱ्या ती कामाला लागते. नंतर सासूबाईच्या लक्षात येतं की गेले सात आठ दिवस झाले आहेत प्रतिमाच्या गळ्यात चैन दिसत नाही, तर तिने ती तिच्या माहेरी दिली की काय असे म्हणून त्या प्रतिमाला जाब विचारतात. प्रतिमा सांगते, नाही मी असं काहीही केलेलं नाही. पण आई काही ऐकत नाहीत. नको ते शब्द वापरून प्रतिमाचा अपमान करतात, तिला अपशब्द वापरतात. पण प्रतिमा काहीच बोलत नाही. मी असे काहीच केलेले नाही एवढंच ती बोलते. त्याच क्षणी महेश बाहेरून आलेला असतो. त्याने हे सर्व बोलणे ऐकलेले असते. तो आईला म्हणतो, आई तू विचार करतेस असं काहीही नाही. उलट तुझाच हार घेण्यासाठी त्या दिवशी प्रतिमाने ती चैन सोनाराकडे गहाण ठेवली आहे. कारण तेव्हा माझ्याकडे तेवढे पैसे खरेच नव्हते.
आणि म्हणूनच तिच्या गळ्यात ती चैन दिसत नाही. कळलं आता? हे सर्व ऐकून आई निशब्द होते. तिची चूक तिला लक्षात येते. आपली सून किती समजूतदार आहे आणि आपण मात्र आत्तापर्यंत तिच्याशी रागारागाने वागत आलो. तिला काही आपण कधी समजूनसुद्धा घेतलं नाही. तिला अपशब्द वापरत गेलो. असा विचार करत आई प्रतिमाच्या जवळ जातात, तिची माफी मागतात. प्रतिमा त्यांना म्हणते, आई तुम्ही नेहमी आम्हाला आशीर्वाद द्या, माफी नको मागू. आणि तुम्ही तर मला माझ्या आईप्रमाणेच आहात, तर असं हे करू नका. हे ऐकून आई स्वतःला खूप जास्त नशीबवान समजते की अशी सून आपल्याला मिळाली आहे. आणि मग त्यानंतर सर्व एकत्र छान राहू लागतात. आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.